मला आता तुमच्या कळलं मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं महाराष्ट्र शिव्यानी नाही लक्षात ठेवत कर्तृत्वानं लक्षात ठेवत म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं काडीन औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणते उंटावर बसून काडीन औषध लावणे असं त्याला म्हणतात कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुख झालेल्या माणसाला काडीन औषध लागतच नाही जर ते उंटाचा खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो उंटावर बसून काडीनं मलम लावले याला म्हणते कारण त्यांचं म्हणणं असं देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्व लक्षात ठेवतो काय करतो तो बरं फडणवीस साहेब तुमचं मला जरा सांगाच तुम्ही धनगराच्या गाडीत लाकूड घातलं परत म्हणता श्या दिल्या ऐका मग आता आमची खेड्याची भाषा आता तुम्ही परत म्हणता शा दिल्या धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केले मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला रुपया नाही दिला एकाला पण ऑफिस नाही एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही बरं का फोडे साहेब ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात तुम हे मी आता काय लांब नाही तुम्ही हे काय इथून लेट दिसतो तुमचा बघते मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं तुम तिथं एक माईक आम्हाला आणून द्या एक भोंगा तुम्हाला ठेवा आणि तुमचं कर्तृत्व काय सांगा तुमचं कर्तृत्व ते धनगाराचं तुम्ही वाटोळ केलं ते कर्तृत्व आहे काही काळी समाजाला या राज्यात वेगळं आरक्षण आहे काही काळी समाज असा आहे या राज्यातला की त्याला विदर्भात तो एससी आहे मराठवाड्यात तो ओबीसी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं कर्तृत्व आहे इथं काही काळी समाज मराठवाड्यात ओबीसी ते विदर्भात एससी ते खानदेशात एसटी ते एका राज्यात एकच जात तीन प्रवर्गात असती का हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व मराठवाड्यातली काय काळ्याची पोरगी जर खानदेशात दिली तर हो हो ती एसटी होती मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली काय कड्याची एस होती तिकडची काही कड्याची एस पोरगी जर मराठवाड्यात केली ती ओबीसी होती बघा आमचा खेळ दळ आमचा मराठ्याचा तसाच हे करतो तो तुम्ही मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली तिचे पोर ओबीसी ती ओपन दड आमचा आंतरजातीय विवाह आहे म्हणून न कळाना आम्ही मराठीचे का म्हणून न मेळ लागाना इतकी बेकारी आहे तिकडची इकडे पोरगी करावं ती पोरगी आणलेली ओबीसी तिचा नाव ओपन पोरं ओपन आणि ती ओबीसी आई निवडणुकीला मराठी बाबतीचा प्रचार करतो म्हणजे हाय हायका तालमेळ हे तुमचं तो फडणवीस साहेब फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व ऐकाच आता भाऊ द्याच आता फडणवीस साहेब दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे तुमच्या बुट चाडणारे आमदार येते ग्वानी गोवाणी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार फक्त कर्तृत्व तुमचं कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून तुमचं कर्तृत्व आहे का याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे आणखीन विसरले त उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्या तुम्ही आम्हाला देवाच्या अडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी ना करता हे तुमचं कर्तृत्व आहे याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या हे हे तुमचं कर्तृत्व आहे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतला माफ नाही केलं हे कर्तृत्व आहे तुमचं गळ्यात येणा घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी पाखवास तुमच्या गळ्यात बळत गुतीला तुम्हाला वाजेत सुद्धा येत नव्हतं तुमचे बोट कुठेत बघा पाखवाजावर पकाजाच्या खालच्या बाजूला आहेत पकाज खालून नुसतं वाजत वरून वाजत असतो त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ हे तुमचं कर्तृत्व नंतर तुम्हाला पकाद वाजताना तुमच्या गळ्यात टाळ दिला टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे टाळाचे ठोके कोणत्या का कोणत्या चरणावर दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा बरोबर का हे नियम असत तुम्ही जे टळ वाद सुरू केलं हे तो नाही हे कर्तृत्व आहे तुमचे शेतकऱ्याच काय केलं तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला हे तुमचं कर्तृत्व आहे तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले हे तुमचे कर्तत्व आहे तुमचे कर्तृत्व सोपे नाही सांगावं कि दे मला राज जाईल कारण मी तेवढा निभारे तुमच्या तोडीस तोड आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतो तर आम्ही तुम्हाला बोललो नसतो तेवढी सभ्यपणा आमच्यात आई तुम्ही काय सांगितलं हानल्यावर महे पोलीस आहेत मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतरवालीच्या मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ बर्डरच्या कॅसेस केल्या देवात हे करतो तो कोणाच्या पोटची पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मल्याला माणूस नाही करू शकत ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हल्ला नाही याला जेलात जाऊ द्या तर ते म्हणते मया पोलिसाला हल्लं म्हणजे पोलिस आहे तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं त्याच्यानंतर कुठं श दिले तुम्ही आडमोठं चालले तर आपण आडमोठे चालवतो तुम्ही सभ्य वागला आम्ही सभ्य वागतो तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली पुरा महाराष्ट्रन कौतुक केलं केलं की नाही रे हो तुम्ही जसे वागताल तसे आम्ही आणि तुम्ही जर मराठ्याचं आता आरक्षण दिलं सगळं जेवढ्या मागण्या ते जांभलबाजीने केली जर तुमच्या बंगल्यावर काय नाव करते बंगल्याच वर्षा का बंगला वर्षा बंगला बर हा वर्षा बंगल्या जर नाही गुला नाही तर आपलं नाव बदलून ठेवा हा एकदम सोपं पण तुम्ही मारा मुरीच्या भानगडीत पडू नका धोपटीन दादागिरी करेम पोराला ते झालंय एकदा आता त्या भानगडीत पडूच नका शाण्यास आणि ते, ते पोस्ट व्हायरल होते ना ते असते चार दोन पुढची आशा आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिलेत मतदानावरचे विधान परिषद संपलेल्या आता राज्यपाल कोठ्यातल्या राज्यपाल कोठ्यातली ते तेवढीच संधी ती का हुकली यांचं टमरळच वाजलं मग त्यांना माहिती याला बोललं म्हणजे तेवढंच राज्यपाल कोठ्यातल्या देते कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहेत मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल मग तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून म्हणून ते कोले कुत्रे बोंबले ते थोडेफार काही करतो तो नाही तुम्ही आणखीन करतो जर बोलले तर मी यादीच टाकीन उद्या मग आम्ही व्हायरल करू पोस्ट ओबीसीचं वाटलं केलं तुम्ही ते टाकितो मग काय केलं ते पुरं टाकतो मित्रांनो मुंबईचा ग्राउंड रिपोर्ट पहा मुंबईमध्ये मराठ्यांची अन्न पाण्याची रसद तोडलेली आहे एकही हॉटेल हातगाडा दुकान सुरू नाही आजाद मैदानावर जेवण बनवून खाण्यावर बंदी प्याच्या पाण्याची सुद्धा आबाळ आणि मात्र मुंबईतील मराठा बांधव घरून डबे भरून आणून देत आहेत त्याच घासातला घास काढून मराठी पोलीस बांधवांना सुद्धा खायला देत आहेत लहानपणापासून वृद्धांपर्यंत महिला पुरुष तरुण मोठ्या संख्येने मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यापेक्षा जास्त ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत वाहने आत सोडली जात नाहीत सर्वत्र प्रचंड पाऊस सुरू आहे मराठी थंडी पावसात मिळेल त्या बिल्डिंगच्या झाडांच्या आडोश्याला बसलेले आहेत सर्वजण उपाशीपोटी हा त्रास सहन करत आहेत जरांगे पाटलांच्या सर्व सूचना पाळल्या जात आहेत आपल्यामुळे कुठल्याही सर्वसामान्य मुंबईकरांना त्रास होणार नाही याची सर्वजण काळजी घेत आहेत एवढी प्रचंड संख्या असून ही कुठं दादागिरी दमदाटी आडवा आडवी करत नाहीत प्रशासनालाही पूर्णपणे सहकार्य केलं जात आहे शांततेमध्ये शिस्तीमध्ये आणि संयमामध्ये आंदोलन सुरू आहे विविध पक्षातील अनेक जण येऊन मराठ्यांच्या मागणीला आपला पाठिंबा देऊन जात आहेत यामध्ये सरकारमधील एकही मंत्री आमदार खासदार नेता आझाद मैदानाकडे फिरकलेला नाही मंत्रालय परिसराला पोलिसांनी छावणीचं चा स्वरूप दिलेलं आहे मंत्र्यांच्या बंगल्याकडे जाणारे रस्ते ब्लॉक केलेले आहेत आझाद मैदान छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नरिमन पॉईंट गेटवे ऑफ इंडिया विधान भवन आणि आजोबाचा संपूर्ण परिसर गजबजून गेलेला आहे जिकडे तिकडे फक्त मराठा बांधव दिसत आहेत प्रत्येकजण एकमेकांची काळजी घेत आहे कितीही त्रास सहन करू उपाशी पोटी राहू कुठेही झोपू पण पाटलांना साथ देऊन शेवटपर्यंत मुंबई सोडणार नाही आणि जिंकायचंच हा सर्वांचा निर्धार आहे रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराय जय भीम